आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
ते मुख्यमंत्री झाले तेव्हा राज्याला माहिती नव्हते, विखे पाटलांचा पृथ्वीराज चव्हाण यांना टोला. सातारा जिल्हा दौऱ्यावर आलेले मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांची निवड झाल्यानंतर सपकाळ यांची निवड अनपेक्षित असल्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटले होते. यावर विखे पाटील बोलताना म्हणाले, पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाले तेव्हा ते राज्याला माहिती नव्हते. उलट पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाल्यापासून काँग्रेसला अधोगती सुरू झाली असल्याचे राधा राधाकृष्ण विखे पाटील यांनी खोचक टीका केली आहे.
पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की ही अनपेक्षित निवड आहे आणि अ, हर्षवर्धन सपकाळ राज्याला माहिती नाही.
असं की बाबांनी अशी टीका करणं उचितच नाही. बाबा मुख्यमंत्री हे शेवट आहे, हे राज्याला शेवटपर्यंत कळलंच नाही. त्यामुळे हर्षवर्धन ब- सपकाळ करण्याचा पण प्रश्न नाही. त्यामुळे असं आहे, ज्या पक्षाची अधोगती बाबांपासून सुरू झाली राज्याच्या, बाबांनी अशा प्रकारचं विधान करणं निश्चितच म्हणजे आश्चर्यकारक.
अ, साहेब, तुम्ही अ,
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.